नमस्कार. उच्च शिक्षण परीक्षा प्रणालीविषयीच्या आमच्या विशेष चर्चा कार्यक्रमात मी विनायक घुडे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नुकत्याच झालेल्या वैद्यकीय प्रवेश परीक्षा नीटमधली अनियमितता आणि UGC net परीक्षेत गैरप्रकार आढळून आल्यानंतर या प्रकारांना आळा घालण्यासाठी सरकार सरसावलं आहे. यानंतरचा उपाय म्हणून परीक्षा पारदर्शक, सुरळीत आणि निपक्षपणे पार पाडण्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं तज्ज्ञांची उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. इस्रोचे माजी अध्यक्ष के राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन या समितीत 6 सदस्यांचा समावेश आहे. ही समिती 2 महिन्यात आपला अहवाल मंत्रालयाला सादर करणार आहे. याशिवाय स्पर्धा परीक्षांमधले गैरप्रकार आणि अनियमितता यांना आळा घालण्यासाठी संसदेनं पारित केलेल्या कायद्यातील तरतुदीही लागू झाल्या आहेत. या सर्व घडामोडी आणि प्रश्नांबद्दल अधिक चर्चा करण्यासाठी राष्ट्रीय शिक्षण तंत्रज्ञान मंचाचे अध्यक्ष अनिल सहस्त्रबुध्दे सर आज आपल्या स्टुडिओमध्ये जोडले गेलेले आहेत. नमस्कार सर, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार
सर. वैद्यकीय प्रवेश परीक्षा नीट आणि UGC net या परीक्षांमध्ये गैरप्रकार झाल्यावरून सध्या चिंतेचं वातावरण दिसून येत आहे. हा प्रकार समोर आला आणि त्यानंतर केंद्र सरकारने तातडीच्या कोणत्या उपाययोजना केल्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम जेव्हा गैरप्रकार होत आहेत असं लक्षात आलं तर त्याची चौकशी सुरू केली आणि जेव्हा बिहारमध्ये पटनामधनं पोलिसांच्याकडनं समजलं की प्रश्नपत्रिकांचं लिकेज झालेलं आहे, तेव्हा तुरंत कारवाई करण्यासाठी योजना सुरू झाली. सर्वप्रथम एक उच्चस्तरीय समिती नेमणूक केलेली आहे. शिक्षामंत्री श्री धर्मेंद्र प्रधानजींनी लगेच उत्तर दिलं की आम्ही कुणालाही गैरकाम केलेल्यांना त्यांना शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्या आधी ती CBIला पण इन्क्वायरी करण्यासाठी सोपवलं गेलेलं आहे. आणखीन एक परीक्षेमध्ये पण असंच सुरू झालं होतं. आपल्याला माहिती आहे UGC net examination, त्याची पण लिकेज झाली असं जेव्हा I4C Ministry of Home Affairs आणि गृह मंत्रालयाकडून समजलं तेव्हा त्याची पण CBIला इन्क्वायरी सुरू झालेलीच होती. त्यामुळे ह्या दोन्हीच इन्क्वायरी करण्याची CBIला दिलेली आहे. त्याशिवाय परीक्षेमध्ये असे घोटाळे होतातच का आणि हे पूर्णपणे निर्मूलन करण्यासाठी फक्त ह्याच परीक्षा नाही तर पुढेही अनेक परीक्षा होत असतील, होणार आहेत आणि असे प्रकार अनेक राज्यांमध्ये पण होत आहेत. त्यामुळे अशी परीक्षा पद्धती झाली पाहिजे की ज्यामध्ये असे घोटाळे होताच कामा नये, असा संशय कोणाला निर्माण होता कामा नये, शंका निर्माण होता कामा नये और पारदर्शीप्रमाणे पारदर्शितेने विश्वसनीय अशी ही अचूक पवित्र परीक्षा होणे झाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून ह्या उच्चस्तरीय समितीचं गठन केलेलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये डॉक्टर राधाकृष्णन आपल्याला सर्वांना माहिती आहेत, ते आपल्या इस्रोचे अध्यक्ष पण होते. त्याचप्रमाणे IIT कानपूरच्या बोर्ड ऑफ गव्हर्नर्सचे पण अध्यक्ष आहेत. यात डॉक्टर गुलेरिया आहेत, डॉक्टर JB राव शिक्षाविद तज्ज्ञ आहेत, प्रोफेसर राममूर्ती IIT मद्रासचे आहेत, प्रोफेसर पंकज बन्सल आणि आदित्य मित्तल अशी ही जी 7 सदस्यीय समिती आहे ती पुढच्या 2 महिन्यांमध्ये परीक्षांमध्ये असे घोटाळे होताच कामा नये त्यासाठी काय काय केलं पाहिजे याच्यावर विस्तृत रीतीने आपल्याला काही रेकमेंडेशन्स आणि सुझाव देतील. ते मंत्रालय त्याला अवलंबून त्याप्रमाणे कार्य करायला सुरुवात करेल.
सर, तुम्ही आत्ताच म्हटल्याप्रमाणे विद्यार्थी आणि पालकांमध्ये देखील चिंतेचं, संभ्रमाचं वातावरण आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती ह्या सध्या उपाययोजना केल्या सरकारनं, त्याचं महत्त्व तुम्ही कसं विशद कराल?
महत्त्व असं आहे की तुम्हाला आता लक्षात येईल की ही परीक्षाची जी समस्या आली, जिथं पेपर लीक झाले, लोकांच्या मनामध्ये अनेक संशय निर्माण झाले, विद्यार्थ्यांना एक असमंजसता सुरू झालेली आहे, त्यांचं करिअर कसं होईल असं झालेलं आहे. हे सगळं झालं हे मे जून मध्ये झालं आता. पण ह्या आधीच फेब्रुवारीमध्येच एक सार्वजनिक परीक्षा कायदा 2024 हा आणलाच होता. फक्त त्याचं अनन्वयन करण्याची आता वेळ आलेली आहे, कारण त्या कायद्यामध्ये अशा तरतुदी आहेत ज्यामुळे लोकांच्या मनामध्ये असं कार्य न करण्याबद्दल भय निर्माण करण्यासारखी आहे. अशा कोणी पकडले जातील ज्यांच्यामध्ये हे समजलं जाईल की ह्यांनी परीक्षेमध्ये काहीतरी चुकीचं काम केलेलं आहे, अशा व्यक्तींना 1 कोटी रुपयापर्यंत दंड आणि 10 वर्षापर्यंत जेल इतकी कडीची कडी शिक्षा देण्याची व्यवस्था ह्या कायद्यामध्ये आहे. ही परीक्षेला म्हणजे रिक्रुटमेंट एजन्सींच्यासाठी सुद्धा असू शकेल आणि हळूहळू ह्या सार्वजनिक ज्या आपल्या परीक्षा होतात, एंट्रन्स एक्झाम होतात, मग त्या वैद्यकीयसाठी असतील, इंजिनिअरिंगसाठी असतील किंवा आणखीनही कुठले असतील, त्यामध्ये आपण ह्याला उपयोग करू शकतो.
हा, म्हणजे कोणी धजावणारच नाही अशी पावलं कडक उचललेलीच आहेत. सर, आणखीन एक खूप महत्त्वाची इथे भूमिका सरकारनं घेतली ती म्हणजे CBI सारख्या उच्चस्तरीय तपास समितीकडे याचा तपास दिलेला आहे. यामुळे काय परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
जेव्हा राज्यस्तरीय कोणी इन्क्वायरी कमिटी करत असते त्यावेळेला लोकांच्या मध्ये इतकं मोठं भय निर्माण होत नाही. जेव्हा कुठलीही केस CBI जवळ जाते तेव्हा लोकांच्या मनामध्ये सुरुवातीपासूनच एक भय निर्माण होतो, कारण त्यांची सँक्टिटी, त्यांनी ज्या रीतीने कार्य करतात, त्यांची कार्यशैली ह्याच्यावर लोकांचा भरोसा भरपूर प्रमाणात असल्यामुळे ही पूर्ण जी घोटाळा झालेला आहे असं सगळ्यांना संशय झालेला होता, ही CBIला दिल्यामुळे ह्यात नेमकं काय झालेलं आहे आणि त्यात कोण कोण इन्व्हॉल्ड होते हे सगळं बाहेर पडेल आणि त्याच्यानंतर लोकांच्या मनामध्ये जो आज विश्वास जरा कमी झालेला आहे परीक्षांबाबत, तो पुन्हा एकदा विश्वसनीय अशी स्थिती निर्माण व्हायची आहे आणि ती महत्वाची आहे, कारण परीक्षेसाठी आपल्या देशामध्ये इतकी लोकसंख्या असल्यामुळे आपले विद्यार्थी जे उच्च शिक्षणासाठी येतात, मग ते इंजिनिअरिंगसाठी असो, वैद्यकीय शिक्षणासाठी असो, लाखांनी असतात. ह्याच वर्षी 22 लाखाच्या वर विद्यार्थी ह्यामध्ये प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करत होते. सीट आहेत फक्त 1 लाख, याने 1 ते 22 प्रमाणामध्ये जेव्हा कॉम्पिटिशन असते, जेव्हा आपण म्हणतो की एक प्रतिस्पर्धा आहे, त्यात कसंही करून मला ते मिळवलं पाहिजे हे चुकीचं आहे. आणि त्यामुळे अशा CBI एन्क्वायरीमुळे जरी आपल्याला प्रश्नपत्रिका मिळाली असेल तर आपण पकडले जाऊ आणि MBBSच्या सीटच्या ऐवजी जेलमध्ये जाऊ, ही एक मोठी कल्पना लोकांच्या मनामध्ये रुजू करण्याची गरज आहे.
जरा बसली पाहिजे तशी. आपण पाहिलं ना सर, तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये म्हणजे वेगवेगळी सरकारं असताना देखील प्रवेश परीक्षेमध्ये अनियमितता दिसून आल्याचं कानावर पडत आलंय. तर हे पाहता या गंभीर प्रश्नाबाबत पद्धतशीर आणि मुळापासून उपाययोजना करण्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, मुळापासून आपण ह्यातनं बाहेर पडायचं असेल तर सर्वात मुख्य आपल्या आई वडील म्हणजे जे शिक्षार्थ्यांचे पेरेंट म्हणजे गार्डियन असतील किंवा नातेवाईक, पालक, हे सगळेजण जे आहेत ह्यांचा एक मोठा दबाव त्या विद्यार्थ्यांच्यावर असतो.
पालक, हां.
आणि त्यामुळे मग काही जण कोचिंग क्लासला जाऊन कसंही करून आपल्याला मिळवायला पाहिजे म्हणतात, तर काही इवन पालक पैसे देऊन मी कसंही करून तुला सीट मिळवीन, ही जी पद्धत निर्माण झालेली आहे समाजामध्ये, त्यातून आपण बाहेर पडलं पाहिजे. कारण आपल्याला अनेक गोष्टींमध्ये विविधतापूर्वक आपली उत्कृष्टता दाखवता येते, मग ते कला असो, मग पेंटिंग असो, संगीत असो किंवा कुठलाही स्पोर्ट्स असो, म्हणजे खेळामध्ये. तर असं असताना सगळ्यांनी त्या वैद्यकीय किंवा इंजिनिअरिंगमध्ये जाण्याची काही गरज नाही आहे. आपल्याला पुष्कळ, तुम्ही जर्नलिझममध्ये आहात तर जर्नलिझममध्ये पण उत्कृष्टता करणाऱ्यांना सोय आहेच आहे, त्यातनं वर येऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळे उत्कृष्टतेकडे जाण्यासाठी लोकांना प्रवृत्त करणं आणि मग त्याच्यासाठी पालकांना तयार करणं ही सर्वात महत्वाची बाब आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये त्याच्या मुलाला इंजिनिअरिंगमध्ये सीट मिळाली, ते ह्या मुलीला मेडिकल मिळाली, अशी जी आपण अननेसेसरी कॉम्पिटिशन आपल्या आपल्यामध्ये निर्माण करत आहोत आणि त्यामुळे काहीही करून सीट मिळवायची हा एक, आणि सोप्या रीतीने पैसा मिळवण्यासाठी काही लोक त्याच्यातनं बळी पडतायत आणि त्या बळी पडल्यामुळे हे इतक्या लाखो विद्यार्थी जे कष्ट करून स्वकष्टाने अभ्यास करून जे परीक्षेला बसतात त्यांना अशी परीक्षा जर अशी झाली आहे असं समजतं तर त्यांना दुःख होणं अगदी साहजिक आहे. आणि काही जणांना तर आणखीन एकदा बसावं लागेल, पुन्हा एकदा त्या गावी जाऊन त्या सेंटरला परीक्षा देणं हे सोपं नाहीये.
नाही आहे.
त्यामुळे मला वाटतं जे 99% जे विद्यार्थी असतात ते आपली परीने अभ्यास चांगला करून आपल्याला सीट मिळवावी ह्या प्रयत्नाने असतात. मिळालं तरी ठीक आहे, नाही मिळालं तर दुसरं काही करू, असे प्रवृत्तीचे विद्यार्थी असतात. पण त्यात काही वाईट, जसं म्हणतो आपण आंब्यामध्ये एखादा किडलेला आंबा असेल तर सगळ्यांना घाण करतो, तशी परिस्थिती आज देशामध्ये झालेली आहे. आणि ही फक्त नीट परीक्षेमध्ये किंवा NTA मुळे अशी झालेली असं नाही, ते अनेक राज्य सरकारांमध्ये त्यांच्या त्यांच्या रिक्रुटमेंटच्या परीक्षा असो, स्पर्धा परीक्षा असो,
विविध स्पर्धा परीक्षा ज्या सगळ्या आहेत, म्हणजे एकूण एक सकारात्मक मनोभूमिकेची सध्या अत्यंत गरज आहे असं दिसून येत आहे. तर सरकारनं नुकतीच स्थापन केली आहे उच्चस्तरीय समिती, तज्ज्ञांची ती, आपण मगाशी नावं घेतली त्यामध्ये, तर या समितीची उद्दिष्ट काय आहेत?
या समितीचे उद्दिष्ट असं आहे की असे प्रकार होऊच नाहीत ह्यासाठी आपण काय काय करू शकतो ह्याची एक कल्पना आपण स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असं म्हणतो इंग्रजीमध्ये, याने आपण काय काय व्यवस्था कशा रीतीने केली पाहिजे ह्याचं एक लिखाण असेल आणि प्रत्येक गोष्ट आपण त्या रीतीने करत गेलो तर अशी घटना होण्याची शक्यताच नाही. आता उदाहरणार्थ परीक्षा म्हटल्यावर एक सेंटर असणार, जिथं स्कूल असेल, कॉलेज असेल, जिथं परीक्षा घेतली जाते, मग ती आधीपासून त्याची तयारी होणं, तिथं सुव्यवस्था आहे की नाही, सेक्युरिटी आहे की नाही, मग ती सेक्युरिटी परीक्षा ठीक तऱ्हे होण्यासाठी पण असेल किंवा काही दंगा वगैरे होऊ नये ह्यासाठी सुद्धा असेल, अशी व्यवस्था असलेली चांगली, जिथं पाण्याची व्यवस्था आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, फॅन आहे. ते बघा, परीक्षा देण्यासाठी जेव्हा विद्यार्थी एका सेंटरला जातो त्याच्याजवळ व्यवस्थित त्याला एक असा सराउंडिंग पाहिजे की ज्याला परीक्षा देण्यामध्ये आनंद मिळाला पाहिजे. मग अशी सेंटर्स आहेत का ह्याची चयन करणं, ह्याची निवड करणं ही पहिली गोष्ट झाली. मग तिथे सेक्युरिटी निर्माण करणं झालं. त्याच्यानंतर आपण प्रश्नपत्रिका तयार करण्यासाठी प्लॅनिंग आधीपासून करतो आणि त्या परीक्षेची तारीख देणं, त्याची शेड्युलिंग करणं, आधीपासून कॅन्डिडेट्सना ते कळवणं, त्यांची तयारी त्याप्रमाणे होण्यासाठी अभ्यास करणं आणि इथे प्रश्नपत्रिका तयार झाल्यावर ती कॉन्फिडेन्शियल ठेवण्यासाठी त्याला टाईप करणारे जे व्यक्ती असतील त्यांच्याजवळ कॉन्फिडेन्शियलिटी असली पाहिजे. त्याच्यानंतर ते काही ठिकाणी फिजिकल असतात प्रश्नपत्रिका, तिथे आपल्याला प्रिंटिंग करावं लागेल, त्या प्रिंटिंग प्रेसमध्ये सेक्युरिटी पाहिजे. त्यानंतर ते पॅकिंग करून येतं तेव्हा ट्रान्सपोर्टेशनमध्ये, ह्या परीक्षेमध्ये जो संशय आलाय तो ट्रान्सपोर्टेशनमध्ये झालाय असं वाटतंय, अजूनही त्याची CBI कडनं इन्क्वायरी झाल्यावर सत्य परिस्थिती समजेल की काही टेम्पोमधनं, रिक्षामधनं पेपर घेऊन गेलेले होते. अशा रीतीने जर सेक्युरिटी नसेल तर काही संभावना होऊ शकते. त्यामुळे ते प्रश्नपत्रिका कशी ट्रान्सफर केली जाणार, ही OMR आणि रिटन टेस्ट असेल तर, जर कम्प्युटर बेस्ड टेस्ट असतात ज्याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन परीक्षा द्यावी लागते, तिथं सेंटरमध्ये जी cyber security, data security, firewall हे सगळे कसे असले पाहिजेत, त्याचप्रमाणे तिथे कॅमेरे वगैरे असायला पाहिजे ज्याच्यातनं काय घटना घडत आहे ती दिसली पाहिजे, अशा अनेक गोष्टी आहेत.
बरोबर.
आणि त्यानंतर त्या प्रश्नपत्रिकेच्या उत्तरं जी आहेत ती किंवा ऑनलाईन आलेली उत्तरं ती व्यवस्थित प्रमाणे सिक्युअरली त्याचं इव्हॅल्युएशन होऊन त्यांचा मापदंड झाल्यावर त्याची रिझल्टची अनाउन्समेंट, म्हणजे ही प्रोसेस सुरू होते जवळजवळ 6 महिन्यापूर्वी आणि ती संपते 6 महिन्यानंतर. ह्या सर्व कारकिर्दीमध्ये अनेक व्यवस्था कराव्या लागतात, त्या सगळ्या व्यवस्था सुव्यवस्थित झाल्या पाहिजेत, कुठेही चूक होऊ नये त्यासाठी काय केलं पाहिजे, काय नाही केलं
म्हणजे सध्याच्या प्रवेश ह्या जी परीक्षा आहे त्यामध्ये कुठलीही त्रुटी राहू नये याची चोख काळजी यामुळे घेतली जाईल. तर उच्च शिक्षणासाठी जी उच्चस्तरीय समिती आता स्थापन केली आहे त्यामध्ये विविध क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्या सहभागामुळे सर्वंकष परिवर्तनाच्या दृष्टीनं कसा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
घेतली जाते. नाही, असं आहे की ही कमिटी जी स्थापन केलेली आहे हे आपलं कार्य करून त्यांचा अहवाल देतील, त्याला पूर्णपणे इम्प्लिमेंट फक्त आपल्याच NTA साठीच नाही तर सर्व राज्य सरकारांना सुद्धा ह्याची योजना सांगितली जाईल. म्हणजे कुठल्याही अशा कॉम्पिटेटिव्ह परीक्षा ज्या असतात तिथे असं काही घडता कामा नये, ह्यासाठी प्रयत्न आपला चालू राहिला पाहिजे.
बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये मी जसं सांगितलं की अनेक जे शिक्षाविद आहेत त्याच्यात सायकोलॉजी जाणणारे आहेत, परीक्षेची पद्धत, टेक्नॉलॉजी जसं समजणारे आहेत.
बरोबर.
तर सर्वात आणखीन एक महत्वाची बाब गेल्या काही 10-15 वर्षात हळूहळू अशी झालेली आहे की जी प्रश्नपत्रिका अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन मध्ये येतात त्या इतक्या कठीण असतात की 10वी किंवा 12वीची विद्यार्थी त्यांना जे त्यांच्या सिलेबसमध्ये असलेलं शिकलेलं असतात त्याच्या कितीतरी पलीकडे म्हणजे 3-4 वर्ष पुढे शिकलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा जे प्रश्न सोडवता येत नाहीत इतके कठीण प्रश्न देऊन आपण सिलेक्शनच्या ऐवजी एलिमिनेशन करण्याची जी पद्धत निर्माण केलेली आहे त्यामुळे आपल्याला कोचिंग क्लासचा प्रभाव दिसतो.
हो.
मग त्याच्यातनं त्यांच्या कोचिंग क्लासला जास्ती विद्यार्थ्यांना सिलेक्ट व्हायला पाहिजे म्हणून ते फक्त चांगलं शिकवून त्यांना तयार करण्याच्या ऐवजी कुठल्या प्रश्नाची 4 उत्तरं आपल्याला दिलेली आहेत त्यातलं कुठलं उत्तर नक्की नाही हे एलिमिनेशन करत करत आपण आपल्याला उत्तराच्या जवळ जाणं, अशी ही जी संकल्पना झाली त्याच्यात शिक्षण हे होतच नाही.
हो, हो.
त्यामुळे मला वाटतं की ह्या परीक्षा
आणि मग तिथूनच सगळे गैरप्रकार सुरू होतात. सर, सार्वजनिक परीक्षांमधले जे गैरप्रकार आहेत त्यांना प्रतिबंध करणारा सार्वजनिक परीक्षा कायदा 2024 लागू करण्यात आला आहे, याच्या तरतुदी काय आहेत?
सुरू गैरप्रकार.
सार्वजनिक परीक्षा कायदा 2024 जी केलेली आहे ही फेब्रुवारीमध्येच आली. हे सगळे घटना व्हायच्या आधीच सरकारने हे नियम केलेले होते. तर त्याच्यामध्ये अशा तरतुदी आहेत की जे काही कोणी अशा गडबडीमध्ये पकडले जातील त्यांना शिक्षा दंड म्हणून 1 कोटी रुपयापर्यंत, छोटी मोठी रक्कम नाहीये, 1 कोटी रुपयापर्यंत, आणि तसेच किंवा 10 वर्षापर्यंत तुरुंगवास, इतकी कडीची कडी शिक्षा ह्याच्यामध्ये तरतूद दिलेली आहे. मला वाटतं ह्या परीक्षेत जर कोणी पकडले जातील त्यांना अशा काही शिक्षा दिल्या जातील तर बाकी लोक हे सगळं पाहिल्यावर अशा प्रवृत्तीने पुढे जाण्याची त्यांची म्हणजे हिंमत नसेल आणि ते भिवून राहतील अशी एक पण संकल्पना ह्याच्यातून निर्माण होते.
हिंमतच होणार नाही त्यांची. बरोबर. सर, या सगळ्या तपासामध्ये अनेक अफवा आणि चुकीची माहिती सोशल मीडियावरून पसरवली जाते. याचा विद्यार्थ्यांचा एकूण परीक्षा प्रक्रियेवरचा विश्वास उडू नये यासाठी काय काळजी घेता येईल?
कारण बघा, आपल्या देशामध्ये जेव्हा आपले फेसबुक असेल, ट्विटर असेल किंवा असे सोशल मीडियाचे जे आहेत, प्रत्येकाने व्यावहारिकरित्या खरे असलेले आपली माहिती देणं गरजेचं आहे, कारण ते लोकांना समजायला पाहिजे.
हो.
पण हे फेक व्हिडिओज आणि खोट्या रीतीने काही प्रोजेक्शन करणं हा दुरुपयोग जे काही लोक करतायत त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक संशयित वातावरण, शंका वातावरण निर्माण झालेलं आहे. जी काही गोष्टी झाल्या असतील त्या छोट्या चुटपुट इकडं तिकडं झाल्या असतील, असं नाहीये की नाही झालेलं आहे, तथ्य त्यात जरूर आहे. पण अशा व्हिडिओज येत आहेत की माझा प्रश्नपत्रिका जी होती किंवा OMR sheet तीच फाटली गेली, माझे मार्क आधी इतके होते नंतर तितके झाले, ह्या सगळ्या अशा केसेस कोर्टामध्ये पण आल्या आणि त्या कोर्टामध्ये गेल्यावर त्यांचं प्रूफ नसल्यामुळे आणि स्पष्ट रीतीने त्यांचा कुठलाही OMR sheet फाटलेला गेलेला नाही हे दाखवल्यावर कोर्टाने त्यांना म्हटलं की असं कसं करतायत. त्यामुळे अशा खोटं बातम्या पसरवणाऱ्यांना सुद्धा चांगली कडकची कडक शिक्षा असणं गरजेचं आहे. कारण ह्याच्यातनं लोकांचा विश्वास अशा परीक्षांवरनं जो उडतोय हा ठीक नाहीये. घटना जरूर हे ठीक झालेली नाही एखाद्या ठिकाणी, ती तथ्य आहे. अशी घटना होता कामा नये ह्याच्यासाठी सरकारकडून विचार करून ती कार्य चालू आहे. पण खोट्या बातम्या पसरवणं, लोकांना बिना तथ्याची व्हिडिओ बनवणं हा एक मोठा गुन्हा आहे आणि आपल्या देशात ह्याच्यासाठी सुद्धा त्याच्यावर काहीतरी कंट्रोल आणणं गरजेचं आहे.
बरोबर. सर, हे असे सगळे गैरप्रकार रोखण्यासाठी कोणत्या दीर्घकालीन उपाययोजना राबवायला हव्यात? कोणकोणत्या घटकांचा आणि कसा सहभाग याच्यामध्ये अपेक्षित आहे आणि काय सतर्कता अपेक्षित आहे?
मला वाटतं सगळ्यांची सहभागिता आवश्यक आहे. आपले जे विद्यार्थी आहेत जे सर्वात जास्ती अफेक्टेड होतात ह्याच्यामुळे, त्यांना आपल्याला बरोबर घेऊन जायचं गरज आहे. आपल्या कॉलेजेस अँड स्कूलमध्ये असलेले शिक्षक वर्ग जे आहेत त्यांना घेण्याची गरज आहे. लीडरशिप म्हणजे अकॅडमिक लीडरशिप, मग ते प्रिन्सिपल असो, व्हाईस चान्सलर असो असतील, पालक असतील किंवा आपल्या देशातले नागरिक असतील, त्या सगळ्यांना पण ह्याच्याबद्दल माहिती देणे आणि त्यांना गैरप्रकार केल्याने शिक्षा होती ह्याच्याबद्दल जेव्हा समज येईल तेव्हा गैरप्रकार करण्याच्या पद्धती बंद होतील.
बरोबर. मगाशी आपण जो उल्लेख केला कायद्याचा, सार्वजनिक परीक्षा कायदा तो लागू झालेला आहे. याच्या अंमलबजावणीमुळे परीक्षांमधील गैरप्रकारांना कसा चाप लावता येईल आणि अंमलबजावणीच्या दृष्टीनं त्याचं महत्त्व काय वाटतं तुम्हाला?
बघा ना, एक ह्याच्यामधनं जी मोठी भीती निर्माण होते की मी काही करू शकतो आणि तरी सुद्धा मला काही होत नाही, हा प्रकार जेव्हा बंद होईल तेव्हा ह्या सार्वजनिक परीक्षा कायद्याचा उपयोग नीट रीतीने अशा कार्य होऊ नयेत ह्यासाठी जरूर होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पालकांना सुद्धा ह्याच्याबद्दल कल्पना देण्याची गरज आहे. कसंही करून माझ्या मुलाला अमुक ठिकाणी सीट मिळवायची आहे ह्याची काय गरज आहे? आपला विद्यार्थी जर चांगला असेल तर त्याला कुठेही आपल्या आपणच सीट मिळू शकते आणि तिथे नाही मिळाली तर दुसऱ्या कार्यात मिळू शकते. आणि प्रत्येकाला त्याची रुची जी आहे त्याच्यामध्ये चांगलं करण्यासाठी भरपूर मुभा आपल्या देशात आहे आणि त्याचा उपयोग सर्वांनी केला पाहिजे.
सर, पहिल्यापासून शिक्षण क्षेत्र हे अत्यंत पवित्र मानलं जातं. तुम्ही वारंवार मनोभूमिकेचा जो प्रश्न मांडतायत, तर नैतिकता आणि ही जी समाजाची बांधणी व्हायला पाहिजे मानसिकदृष्ट्या, त्या दृष्टीनं काय व्हायला हवं असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं नैतिकता ही घरापासून सुरुवात होते. आई वडील, पालक जे आहेत त्यांनीच मुलांना व्यवस्थितरित्या नैतिकता शिकवली पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या प्राथमिक शाळेपासून ते हायस्कूल ते कॉलेजेस, युनिव्हर्सिटी. मला आठवतंय की 4 वर्षापूर्वी आम्ही AICTE मध्ये एक मोठा प्रयोग केला की युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज, प्रत्येकाला व्हॅल्यू सिस्टम आपल्या शिक्षणामध्ये आणण्यासाठी शिक्षकांपासून ट्रेनिंग देऊन त्याच्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांना ते नवीन कॉलेजमध्ये आल्याक्षणी जर दिलं तर गैरप्रकार करण्याच्या प्रवृत्ती ज्या आहेत हळूहळू कमी होत जातात. हा आम्हाला अनुभव आलेला आहे. त्याचा प्रयोग जास्तीत जास्त झाला पाहिजे. आपली शिक्षा नीती जी 2020 मध्ये आलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा उल्लेख आहे. ह्या सर्वाचा भरपूर जर आपण उपयोग केला तर मला वाटतं की आपण एक सुव्यवस्थित चांगली शिक्षा नीती राबवू शकतो.
बरोबर. सर, मगाशी पण तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं की ट्युशन्स क्लास असतील किंवा विविध प्रकारचे क्लासेस आहेत, तर या सगळ्यासाठी कायदे तर आहेत. सरकारनं सगळ्या दृष्टीनं कुठल्या त्रुटी राहू नयेत याच्यासाठी पावलं उचललेली आहेत, तर याची अंमलबजावणी कशी व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं कोचिंग क्लासवरती डायरेक्टली काही कंट्रोल ह्या आपल्या सरकारचा असू शकत नाही. फक्त काही गोष्टी त्यांना सांगितल्या गेलेल्या आहेत, त्या त्यांनी जबाबदारीने पाळल्या पाहिजेत. कारण अनेक कोचिंग क्लासेसमध्ये, एस्पेशली IITची जी कोचिंग क्लासेस कोटामध्ये चालतात, तिथे बघा, आपल्या IITमध्ये जर 20,000 25,000 सीट असतील, जर कोटामधल्या कोचिंग क्लासेस जर असं म्हणत असतील की सगळ्यांना आपण सीट देऊ आणि कोटामध्ये जर 2.5 लाख विद्यार्थी तिथे कोचिंग करण्यासाठी जात आहेत, तर कसं काय शक्य आहे? सर्वांना जरी मिळाल्याचं असलं तरी 20-25 हजारच्या वर सीटच जर नसतील तर ही खोटी संकल्पना, तथ्य नसलेली लोकांच्या समोर ठेवून त्यांना हे एक तर्फचं चिटिंग जसं म्हणतो ना आपण, तसं करत आहेत.
बरोबर.
आणि त्यामुळे ते विद्यार्थी कित्येकदा सुसाईड वगैरे करतात, आत्महत्या करतात. ह्यातनं बाहेर येण्यासाठी आपण सरकारपासून मुलांना घरात बसून व्यवस्थित ऑनलाईन कोचिंग मिळण्यासाठी IIT Kanpur जशा एका संस्थेने हे सगळे प्रश्न जे नॉर्मली विद्यार्थ्यांच्या लक्षात येत नाही, त्यांचा कोचिंग जसा प्रकार हो ऑनलाईनमध्ये विनामूल्य देण्याची प्रक्रिया पण केलेली आहे. मला वाटतं ह्याच्यामध्ये लोकांना हे समजलं पाहिजे की आपल्या नॉर्मल शाळेमध्ये, कॉलेजमध्ये जाऊन आपण जे शिकतो त्याच्यातनं सुद्धा आपण पास होऊ शकू. हा कॉन्फिडन्स मुलांना देण्याची गरज आहे. कोचिंग क्लासला जाण्याची गरज काही नाहीये. आणि मग ते दुर्भाग्यपूर्ण असे प्रयोग होतात की जे कोचिंग क्लासचे लोक आपल्याला शिकवायच्या ऐवजी दुसऱ्या मार्गाने घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यातनं आपण बाहेर पडू.
हे जे चुकीचे प्रकार होतात, गैरप्रकार होतात, याचा आपण भाग असूच नये असं विद्यार्थी झालं किंवा कुठलाही यातला जो कुठलाही घटक आहे त्याला वाटलं पाहिजे आणि त्यासाठी समुपदेशन हा एक महत्त्वाचा भाग असतो. तर कुठल्या कुठल्या घटकांना कशा प्रकारचं समुपदेशन होण्याची गरज वाटते तुम्हाला?
सार्वजनिकरित्या आपण प्रथम तर सर्वांना आपल्या न्यूजपेपर म्हणजे आपल्या वर्तमानपत्रातनं असेल किंवा टीव्हीच्या माध्यमातून असेल, तर मग आपल्या विद्यार्थ्यांना असेल किंवा पालकांना असेल, ही जी काही गोष्ट सरकार आता करत आहे ज्यातनं अशा घटना होणार नाहीत ह्याबद्दल कल्पना देण्याची गरज आहे. दुसरी, तुम्ही अशा गैरप्रकाराने गेल्याने कडीची कडी शिक्षा पण तुम्हाला मिळणार, त्यामुळे अशा प्रवृत्तीमध्ये जाऊ नका हेही सांगणं गरजेचं आहे. तिसरं, अशी अंमलबजावणी करण्याची पण गरज आहे. एक दोन गोष्टी जेव्हा वर्तमानपत्रात येतात की ह्याला अमुक शिक्षा झाली, त्याला तमुक शिक्षा झाली, तेव्हा एक भय निर्माण होईल की ह्यानंतर आपण ह्या कार्यामध्ये व्यवस्थितरित्या अभ्यास केला तरच आपण पुढे जाऊ.
राहिलं पाहिजे आणि कुठलीही चूक करताच कामा नये असं. सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल मनापासून धन्यवाद. याबरोबरच या विशेष कार्यक्रमाचा भाग इथेच संपला. तेव्हा पुन्हा भेटूया सातच्या बातमीपत्रात. नमस्कार.
नमस्कार.